jyesth nagrik कायद्याअंतर्गत जर ज्येष्ठांना एक निर्वाह निधी मिळवायचा असेल तर त्यासाठी एक अर्ज जमा करावा लागतो. स्वखर्चाने स्वतःचा उदरनिर्वाह करू न शकणाऱ्या तसेच मुलामुलींनी सांभाळ करण्यास नकार दिलेल्या वृद्धांना म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना हा अर्ज भरून एक ठराविक रक्कम कायदेशीररित्या दर महिना मिळवता येते. तर हा महत्त्वपूर्ण अर्ज किंवा फॉर्म कुठे मिळणार, तो कसा भरायचा आणि तो कुठल्या कार्यालयामध्ये जमा करायचा, त्यासाठी कुठल्या कार्यालयाशी संपर्क साधायचा, या सर्व गोष्टी जाणून घेणार आहोत आपण आजच्या व्हिडिओमध्ये. पण त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, ज्यामुळे या प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओज सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. नमस्कार मित्रांनो, प्रेसिडिंग ऑफिसर म्हणजे समेटकर्ता किंवा पीठासीन अधिकारी, अपिलेट ऑफिसर म्हणजे अपीलीय अधिकारी आणि मेंटेनन्स ऑफिसर म्हणजेच देखभाल किंवा निर्वाह अधिकारी. तुमच्या जिल्ह्यामध्ये या सर्व अधिकाऱ्यांशी तुम्हाला अर्ज करण्यासाठी संपर्क करायचा आहे. आता तुमच्या जिल्ह्यामध्ये हे अधिकारी कोण आहेत, त्यांच्या कार्यालयाचा फोन नंबर किंवा ईमेल I D काय आहे, ही सर्व माहिती आपल्याला मिळणार तरी कुठे? तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या Social Justice and Special Assistance डिपार्टमेंटच्या अधिकृत वेबसाईटवर ही सर्व माहिती उपलब्ध आहे. ती कशी शोधायची ते आता आपण बघू. अधिकृत वेबसाईटची लिंक मी तुमच्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता मला माहिती आहे की प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाला या ऑनलाईन सुविधाचा लाभ घेता येत नाही किंवा त्यांना ज्ञान नसल्यामुळे त्यांना ते हाताळता येत नाही. परंतु मित्रांनो, तुम्ही तुमच्या ओळखीतील किंवा तुमच्या विश्वासातील एखाद्या व्यक्तीची यासाठी मदत घेऊ शकता. त्यांना फक्त या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या सर्व स्टेप्स फॉलो करायच्या आहेत. त्याचप्रमाणे हा व्हिडिओ मी अत्यंत सुटसुटीत आणि सोप्या भाषेत बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर शेअर करा. आता या वेबसाईटवर आल्यानंतर वरती दिलेल्या या सर्व मेन्यूपैकी या मेन्यूवर क्लिक करा. इथे दिलेल्या ऑप्शन्सपैकी न्यायाधिकरण या ऑप्शनवर क्लिक करा. आता मित्रांनो, या पेजवर तुम्हाला जो अर्ज किंवा फॉर्म भरून द्यायचा आहे त्याचा नमुना डाउनलोड करता येईल. इथे बघा, निर्वाहासाठी अर्ज या लिंकवर क्लिक करा, म्हणजे आवश्यक त्या फॉर्मची आवृत्ती किंवा कॉपी तुम्हाला इथून डाउनलोड करता येईल, तसेच ती प्रिंट देखील करता येते. तसेच या पेजवर वेगवेगळ्या अधिकाऱ्यांची लिस्ट तुम्हाला दिलेली आहे. समेटकर्ता अधिकारी यावर क्लिक केले तर महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये कोणत्या पदाने तो अधिकारी असेल आणि त्याच्याशी संपर्क करण्यासाठी त्याच्या ऑफिसचा फोन नंबरसुद्धा तुम्हाला इथून मिळवता येतो. उदाहरण म्हणून आपण ठाणे जिल्ह्याची माहिती बघू. ठाणे जिल्ह्यात ठाणे, कल्याण, उल्हासनगर आणि भिवंडी या चार तालुक्यांच्या उपविभागीय अधिकाऱ्यांच्या ऑफिसचे फोन नंबर या ठिकाणी दिलेले आहेत. याचप्रमाणे अपीलीय अधिकारी म्हणजे अपीलेट ऑफिसर यावर क्लिक करून जिल्ह्यानुसार अधिकाऱ्याचे नाव, ऑफिसचा फोन नंबर आणि ईमेल I डीसुद्धा तुम्हाला मिळवता येतो. आणि निर्वाह अधिकारी कोण याचीही माहिती, जिल्हानिहाय, अधिकारी पद, पत्ता, फोन नंबर, ईमेल ही सर्व माहिती तुम्हाला इथून मिळू शकते. म्हणजेच अर्ज तुमच्या जिल्ह्यामध्ये नेमक्या कोणत्या ऑफिसमध्ये जमा करायचा, त्याचा पाठपुरावा कुठे करायचा याची माहिती तुम्हाला या ठिकाणी दिलेल्या फोन नंबरवर अथवा ईमेल I डीचा वापर करून मिळवता येऊ शकते. आता तो अर्ज कसा भरायचा?
तर सर्वप्रथम अर्जावर अर्जदार ज्येष्ठ नागरिकाचे संपूर्ण नाव लिहा. त्याखाली वय, जेंडर आणि नॅशनॅलिटी म्हणजेच राष्ट्रीयत्व लिहा. नंतर संपूर्ण पत्ता आणि मोबाईल नंबर भरा. अर्जदार ज्येष्ठ नागरिक यांचा शेवटचा व्यवसाय कोणता किंवा कोणत्या ठिकाणी ते नोकरी करत होते, तसेच त्यांना किती उत्पन्न मिळत होते अथवा नोकरी असेल तर किती पगार मिळत होता याची माहिती भरा. आता अर्ज ज्यांच्या विरोधात करत आहात त्या विरोधी पक्षकाराची माहिती. मित्रांनो, अशा केसेसमध्ये विरोधी पक्षकार म्हणजे स्वतःची मुलं, नातवंड किंवा कुटुंबातील इतर व्यक्ती ज्यांच्यावर अर्जदार ज्येष्ठ नागरिक अवलंबून आहेत त्यांची माहिती किंवा त्यांचा तपशील या ठिकाणी भरायचा आहे. थोडक्यात देखभाल खर्च ज्येष्ठ नागरिकांना ज्यांच्याकडून हवा आहे त्यांची माहिती, जसे विरोधी पक्षकाराचे संपूर्ण नाव, पत्ता, अर्जदार ज्येष्ठ नागरिकाशी त्यांचं नातं काय, ते काय व्यवसाय करतात किंवा कुठे नोकरी करतात, त्यांचे त्यातून अंदाजित उत्पन्न किती आहे किंवा त्यांना पगार किती मिळतो, ही सर्व माहिती. विरोधी पक्षकाराच्या मिळणाऱ्या उत्पन्नावर किंवा पगारावर घरातले किती लोक अवलंबून आहेत ती सर्व माहिती. त्याखाली अर्जदार ज्येष्ठ नागरिक अथवा आईवडील यांना किती मुलं आहेत त्याचा तपशील, तसेच अर्जदारासोबत राहत असलेल्या किंवा विभक्त झालेल्या अथवा मयत असलेल्या जोडीदाराची माहिती लिहा. अर्जदारास काही व्याधी असेल तर त्याची माहिती द्या. अर्जदाराच्या मालकीत जी सर्व मालमत्ता संपत्ती असेल त्याची माहिती, जर त्या मालमत्तेतून संपत्तीतून काही उत्पन्न मिळत असेल तर त्याचाही तपशील या ठिकाणी लिहायचा आहे. मालमत्ता सध्या आहे की सोडून दिली त्याचीही माहिती लिहा. तसेच कोणतीही मालमत्ता कोणाला ट्रान्सफर केली असेल तरी ते होय अथवा नाही योग्य तो पर्याय निवडा. हो असेल तर ट्रान्सफर केलेल्या मालमत्तेचा देखील तपशील या ठिकाणी भरावा लागेल. मित्रांनो, ही सर्व माहिती भरल्यानंतर तुम्हाला हे डिक्लेरेशन किंवा प्रतिज्ञा व्यवस्थित वाचायची आहे. ती वाचून समजून नंतर त्याखाली अर्ज कधी केला, कोणत्या वर्षी केला आणि कुठे दाखल करणार आहात ती माहिती भरा. त्याखाली अर्जदाराची सही करा आणि अर्ज तुमच्या जिल्ह्यातील प्रेसिडिंग ऑफिसर म्हणजे पीठासीन अधिकारी किंवा समेटकर्ता अधिकाऱ्याकडे जमा करा. अर्ज जमा केल्यानंतर त्याखाली असलेली ही पोचपावती भरून ज्येष्ठ नागरिक निर्वाह न्यायाधिकरणाकडून तुम्हाला दिली जाईल, ज्यावर त्या कार्यालयाचा स्टॅम्प आणि अधिकाऱ्याची सही असेल. अर्जाच्या इंग्रजी तसेच मराठी कॉपीची लिंक तुमच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.